चला, झालं जेवण झालं तर पटपट लाईव्हला या, गप्पा मारूया आपण. हे आवाज कमी कर आयुष, पहिले टी व्हीचा आवाज कमी कर, पूर्ण कमी कर. तर मित्रांनो, जेवण झालं असेल तर या, चला गप्पा मारूया. आपल्या लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमधून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. सगळीकडं पाऊस चालू आहे आणि पावसाच्या वातावरणामध्ये बाहेर जायची काय आता सोय राहिलेली नाही, त्याच्यामुळं सगळेजण घरात मोबाईल पाहत बसले असतील तर लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. आणि आप्पा पवार दादा, जय महाराष्ट्र. बरेच दिवसांनी लाईव्ह. दादा, थोडी तब्येत ठीक नव्हती आणि थोडीशी कामं भरपूर होती, त्याच्यामुळं संध्याकाळी तर लाईव्हला येता झालं नाही आणि आता थोडंसं आहे बरं म्हणून आता आलो लाईव्हला आज. <clears throat> कसे आहेत, बरे आहेत का तुम्ही दादा? लाईव्हला लाईक करा. पवार दादा, बरे आहेत का तुम्ही? पहिला मला तुमची काल आठवण आली होती पवार दादा, काल तुमची आठवण आली होती मला, कारण काल लाईव्हला येत होतं पण काल लाईव्हला येत आलं नाही, मग आज आलो लाईव्हला. आता आहे का पाऊस तुमच्याकडे दादा? जेवण झालं? पवार दादा म्हणतात की व्हिडिओ पण दिसत नाहीत. होय का, दिसत नाहीत व्हिडिओ? टाकतो की मी रोजच्या रोज व्हिडिओ, रोज टाकतो, रोजच्या रोज तीन व्हिडिओ टाकतो दादा, सकाळी, दुपारी, संध्याकाळी रोज टाकतो तीन व्हिडिओ मी. कधी कधी नोटिफिकेशन येत नाही असं होतं, कधी येते नोटिफिकेशन, कधी येत नाही. जेवण झालं का दादा? पाऊस भरपूर आहे. बरं बरं, आमच्याकडे पण पाऊस चालू झाला, झिमझिम चालू आहे आत्ता. मगाशी दुपारी मला वाटतं चार वाजता खूप मोठा पाऊस होता, पाणी पाणी झालं, खड्डे तर पूर्ण भरले, भ भरून व्हायला लागलेत आमच्याकडे खड्डे वगैरे सगळे. तुमचे व्हिडिओ पाहिले की मध्ये मी, तुम्ही पण टाकायला लागले व्हिडिओ आता.
आत्ता जे लाईव्ह लाईव्ह आले त्यांचं लाईव्हला आले त्यांचं खूप खूप स्वागत. पवार दादा म्हणतात की जेवण झालं माझं. बर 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 बर. <clears throat> आता काय शेतामधली कामं म्हणजे जूनमध्ये सुरू होतील तुमचे, आहे का नाही? आत्ता जे लाईव्हला आले त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ते प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. सर्वांचं जेवण झालं का? पवारदादांचं जेवण झालेलं आहे. जेवण झालं का कमेंटमधून सांगा सर्वांनी. बोला. यावर्षी पाऊस भरपूर आहे म्हणतात बाबा. एकशे पाच टक्के पाऊस आहे म्हणे यावर्षी. ऊस लागण झाली आपली. पवारदा म्हणतात की ऊस लागण झाली. वा वा. किती एकर लावला ऊस दादा? ऊस लागण झाले. बर बर बर. चांगलं झालं आता ऊस लागण झाली म्हणजे पाऊस सुरू होतोय. आडसाले ऊस आहे ना तुमचा? आडसाले का आता जे असतो आडसाले असतो ना, जून म्हणजे मे जूनमध्ये लावलेला. आत्ता आणखीन जे आपल्या लाईव्हला आले त्यांचं हार्दिक स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. कमेंटमधून सांगा व्हिडिओ चांगले असतात का ते. काय झालं होतं तुम्हाला चार एकर ऊस? दादा माझा वात वाढला होता आणखी एकदा, त्याच्यामुळं त्रास होत होता, त्याच्यामुळं आलोच नाही मी लाईव्हला. खूप त्रास होता, अंग दुखतं खूपच. चार एकर ऊस लावला का? अरे वा, छान छान. तुम्ही ते ह्याला पण गेले बघा, कशाला देवाला गेले, तुमचा व्हिडिओ पाहिला बघा मी तो. तुमच्या शेताच्या जवळपास कुठला देव आहे ना?
पवारदाचे फक्त कमेंट आहेत, बाकीचे कोणाचे कमेंट नाही. सगळे बरेच असतात लाईव्हला पण कमेंट करत नाहीत. पवारदा तुम्ही येता का नाही लाईव्हला? तुम्ही लाईव्हला येता का लाईव्हला? पवार म्हणतात बर. हां, लाईव्हला येता का म्हणलं तुम्ही? लाईव्हला येता? लाईव्ह करता का पवार दादा तुम्ही?
मला मीठ नाही लागलं, तुला लागलं.
परत दे ए बाळा,
काय?
तिकडचं गोळ्याचं ड्रेसिंगच्या टेबलच्या पाठीमागे गोळ्या आहेत ना, बॉक्स आहे गोळ्यांचा बॉक्स, तो घेऊन ये, त्यातलं पित्ताच्या गोळ्या घेतोय
ड्रेसिंग टेबलवर आहे मागच्या बाजूला.
पाठीमागं.
कुठं शोधायला बघ.
जेवता जेवता आलो असं.
माझं जेवण झालं.
जेवता जेवता आले.
माझं जेवण झालं पण.
पाणी पण मला ग्लासमध्ये पाणी पण पाणी पण तुम्हाला.
हम्म?
गोल गोल फिरतय पवार दादा म्हणतात. हो, वरती फॅन चालू आहे ना, फॅन चालू असल्यामुळं ती वरती गोल गोल फिरतय, दिसते तसं. आत्ता आता फिरताय दादा गोल गोल. ठेवते. कसं एवढा. नमस्कार, आपलं लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत आहे. आता नवीन आले त्यांचं प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. वादल वार सुटलं र, वाऱ्यानं तुफान उठलं र. लाईव्हला आपल्याला लाईव्हला कमेंट कसं करत नाही तेव्हा कोण लेडीज असते का लाईव्हला? हे कमेंट वाचायला त्यांना कमी पडते ते, इतक्या कमेंट.
धन्यवाद. आता कोणी लाईक केलं, खूप खूप धन्यवाद. सबस्क्राईब पण करा. चॅनलचे व्हिडिओ पाहता का? कमेंट करून सांगा. ठेवतो ग्लास.
लाईव्ह सुरू आहे, आतमध्ये येत जाऊ नको.
काय करायला मम्मी, काय करायला?
जेवायला लागले.
हां, एक
एक
काय आला हाताला? कसं कशानं
खाल्लंय ना.
आमटी खाल्लीस काय?
मला तर किती तिखट लागलंय. नुसतं आर अर्धी एक चतकोर चपाती खाल्ली आणि ठेवून दिलं मी.
अरे ना.
तिखटच लागलं. राहू दे, ठेव.
हम्म. दोन लाईक आणि एक वॉच काउंट. काय राव.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला काय करा म्हणतात, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कोणच कमेंट करत नाहीये.
पाणी पाणी दे मला.
संपलं पाणी आणि एक पण होत राहिला नाही.
काय
बोलो रे चलो रे चलो रे चलो रे मोठा.
कुछ भी नहीं फूटता ना. ये पिशवी की कमी है, किसको कमी है मेरे पास?
साथी है खूबसूरत.
सपनों में.
उई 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 उई.
ग्लास आणि ती फ्रीजमध्ये भाज्या ठेव.
पप्पा काय दाखवायला?
काय?
ग्लिटर.
फ्रीज बंद आहे.
इकडे देखी.
बंद कर, चालू कर. झाडू मार जरा इकडं.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अजून आहेत पण कोण कमेंट. असं असं
ला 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 रे ला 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 ला. मैं दिल तेरा दीवाना हूँ. छू कर को देख जरा शबनम कितने शोले. जवानी दिख जा दोनों पे.
लाईक करा, कमेंट करा.
कुणीच नाही, काय करतो लाईक आणि कमेंट.
कोण तर करा लाईक, करा, सबस्क्राईब.
ऊस लागण झाली, ऊस लागण झाली.
काय करू आता? किती माणसं
तुम तुमच्या इकडं ग्लिटर सांडलं हो का? अप्पाची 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 अप्पाची. अजून
हा
नाक लागलं.
माझं नसलं.
फोन बंद कर की आवाज येतो त्याचा.
मेहंदी कुठं ठेवली?
तुम्ही ठेवले आता मेहंदी कुठं?
माझ्या पण इकडं आयुष नाव काढते. इकडं आर काढ, R C B R C B.
Comment करत नाही ती. पवार दादा फक्त आला कमेंट केलंय. आता बी लाईव्हला तिथं ती जेंट्सच्या कमेंटला येत नाही, लाईव्हला येत नाही ती. लय चॅप्टर आहे ती.
हम्म, तुला ते वासनही वाटत नाही. छिची घाण वाटत नाही तुला वासन. कसं
ला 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 ला.
आर सी बी काढ. फेवरेट है आर सी बी.
एक.
काय काढायचं?
मस्तान हजारो.
हा, झालं का?
काय झालं का तुला? काय घाल म्हणली होती, काय झालं का म्हणून दाखवायला लागली.